नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. घरामध्ये राधाकृष्णाची मूर्ती ठेवत असाल तर हे वास्तुनियम जरूर पाळा. घरात लोकांना देवाच्या अनेक प्रकारच्या मूर्ती आणि चित्रे ठेवायला आवडतात. काही मूर्ती घरातील मंदिरात किंवा पूजेच्या खोलीत ठेवल्या जातात, तर काही चित्रे घराच्या वेगवेगळ्या भागात लावलेली असतात. पण देवाची चित्रे आणि मूर्ती ठेवण्याची ही स्वतःची पद्धत आहे आणि वास्तुनियम लक्षात घेऊन या मूर्ती ठेवल्या तर अनेक पटींनी फायदे होतात. एवढंच नाही तर वेगवेगळ्या देवांच्या मूर्तींना त्यांच्या स्वभावानुसार आणि फळानुसार घरामध्ये स्थान दिलं जातं. काही लोक घरात राधाकृष्णाच्या मूर्ती आणि चित्रे लावतात. लोक त्याला त्याच्या अखंड प्रेमासाठी आठवतात. अशा परिस्थितीत जोडप्यांनी खोलीत राधाकृष्णाचं चित्र लावणं खूप मा- चांगलं मानलं जातं. मात्र या काळात काही गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला घरामध्ये राधाकृष्णाची मूर्ती ठेवण्यासाठी काही वास्तू नियमांबद्दल सांगणार आहोत. मुख्य प्रवेशद्वारावर चित्र लावू नये. काही लोकांना अशी सवय असते की ते त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजावर आपल्या आराध्याचे चित्र लावतात. अशा प्रकारे विघ्नहर्ता गणेशाचे चित्र मुख्य दरवाजावर लावता येते, पण राधाकृष्णाचे चित्र घराच्या मुख्य दरवाजावर लावणे चांगलं मानलं जात नाही. राधाकृष्णाचे चित्र लावणे टाळण्याचा प्रयत्न करा. बेडरूममध्ये चित्र लावा. बेडरूममध्ये वेगवेगळ्या देवांची चित्र लावणं चांगलं मानलं जात नाही, पण जर आपण राधाकृष्णाच्या चित्राबद्दल बोललो तर ते बेडरूममध्ये ठेवता येतं. त्यांच्याकडे प्रेमाचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं आणि म्हणूनच जोडपे त्यांच्या परस्पर संबंधातील गोडवा टिकून ठेवण्यासाठी बेडरूममध्ये त्यांचे चित्र लावू शकतात. जेव्हा तुम्ही बेडरूममध्ये राधाकृष्णाचे चित्र लावता तेव्हा नेहमी पूर्वेकडील भिंतीवर लावा. तसेच या काळात काही गोष्टी लक्षात ठेवा. उदाहरणार्थ, कधीही चित्राकडे पाय करून झोपू नका. त्याचवेळी बेडरूममध्ये अटॅच बाथरूम असेल तर बाथरूमच्या भिंतीवर देखील हे चित्र लावू नका. बाल स्वरूपाचे चित्र. त्याचवेळी जर एखाद्या स्त्रीला संततीचं सुख हवं असेल तर बेडरूममध्ये कृष्णाच्या बाल स्वरूपाचे चित्र लावणे चांगलं मानलं जातं. जर तुम्ही कृष्णाजींच्या बाल स्वरूपाचे चित्र लावत असाल तर ते पूर्व आणि पश्चिम या दोन्हीही भिंतीवर लावता येईल. तथापि आपले पाय कधीही त्यांच्या बाजूला नाहीत याची खात्री करा. बेडरूममध्ये पूजा करू नका. जेव्हा तुम्ही बेडरूममध्ये राधाकृष्णाचे चित्र लावत असाल तर त्यांची पूजा बेडरूममध्ये करू नका. राधाकृष्णासह कोणत्याही देवाच्या पूजेसाठी तुम्ही मंदिर किंवा पूजास्थान निवडा. घरात जिथे पूजास्थान बनवलं असेल तिथे त्यांची पूजा करा. डावीकडे राधा. अनेकदा राधाकृष्णाचे चित्र लावताना लोकांच्या मनात प्रश्न पडतो की राधा डावीकडे असावी की उजवीकडे. वास्तविक चित्रात राधाची डाव्या बाजूला तर कृष्णाची उजव्या बाजूला असावे. तसेच जेव्हा तुम्ही बेडरूममध्ये राधाकृष्णाचे चित्र लावत असाल तेव्हा लक्षात ठेवा की त्यामध्ये इतर देवता किंवा गोपी असू नयेत. ते फक्त राधा आणि कृष्ण यांचंच असावं. आजकाल देवी देवतांच्या चित्रांचा कोलाजही बाजारात उपलब्ध आहे, पण तो बेडरूममध्ये ठेवू नका.